नमस्कार, माझ्या cooking with love या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवूयात रताळ्याच्या पानांच्या वड्या. तर चला सुरुवात करूया. मी इथे रताळ्याची पाने घेतलेली आहे, ती आपण स्वच्छ धुवून घेऊयात. ही पाने आपल्याला चांगली चोळून धुवायची आहे आणि यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे, पिळून घ्यायची आहे चांगली. ही पाने स्वच्छ धुतल्यानंतर आपण बारीक कापून घेऊयात व जेवढी आपली पानं आहे त्याच्या निम्मी अर्धी आपण कोथिंबीर घेऊयात. कोथिंबीर आणि पाने आपण दोन्हीही बारीक चिरून घेऊयात. तुम्ही कधी खाल्ली आहेत का रताळ्याच्या पानांच्या वड्या? आणि तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. चॅनलला लाईक करा आणि तुम्ही जर माझे व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता पावसाळा असल्यामुळे ही रताळ्याची पाने तुम्हाला सहज कुठेही उपलब्ध होतील, बाजारात सुद्धा विकायला आली आहेत. आता या वड्या बनवण्यासाठी मी एक वाटी म्हणजे एक वाटीलाही कमी आहे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी बेसन पीठ घेतलं आहे, अर्धी वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, थोडंसं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, अर्ध्या वाटीला अर्धी, थोडेसे जिरे, थोडासा ओवा, एक चमचा हळद, एक चमचा लाल तिखट. या वड्या करत असताना तिखट थोडं जास्त टाकायचे कारण तिखटच वड्या छान लागतात. थोडी धनेपूड टाकली, थोडी जिरे पावडर टाकले आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. थोडंसं तेल टाकूया, एक पळीभर तेल टाकलं आहे, थोडंसं हिंग आणि चिमूटभर आपला खाण्याचा सोडा टाकला आहे. आता आपण हे पीठ चांगलं मिक्स करून घेऊया.
हे बघा, आपला सगळा मसाला चांगल्या प्रकारे यामध्ये मिक्स झालेला आहे. आता आपण यामध्ये थोडं थोडं पाणी घालून हेचा सगळा गोळा बनवूयात. हे सगळं पीठ आपण छानपणे मळून घेऊयात. आपल्याला हे पीठ जास्त पातळही बनवायचं नाही आहे आणि जास्त दाटसरही बनवायचं नाही आहे, असं थोडंसं सैल पीठ बनवायचं आहे. कोथिंबीर वडीपेक्षाही छान याच्या वड्या लागतात. हे बघा, आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता दोन्ही हाताला आपण थोडंसं तेल लावून याचे मुटकुळे बनवून घेऊयात, म्हणजे एक लांबसर वडी बनवून घेऊया. मी जी चाळणी आहे वड्या बनवण्यासाठी त्या चाळणीला थोडंसं तेल लावून घेतलं आहे आणि त्या चाळणीमध्ये आपण ह्या सगळ्या वड्या ठेवून देऊयात. एक 10 मिनटं आपण याला चांगलं वाफळून घ्यायचं आहे, म्हणजे या वड्या शिजवून घेऊयात. एक 10 मिनिटांनी वड्या बघा मस्त फुगल्या, सोडा टाकलेले असल्यामुळे त्या थोड्या फुगलेल्या आहे. आता मी सुरीने चेक केल्या, ते थोड्याशा कच्च्या होत्या, पुन्हा लावल्या नंतर ते शिजलेत. आता आपण त्या काढून घेऊया गार होण्यासाठी. वडी थोडीशी गार झाली आहे तर मी ह्या कट करून घेते. हे बघा, मस्तपैकी शिजलेले असल्यामुळे सुरीला चिटकत नाही आहे. त्या कढईमध्ये मी थोडंसं तेल घेतले आहे. ही माझी लोखंडाची कढई आहे त्यामुळे ती थोडीशी काळी दिसते. आता तुम्ही या वड्या शॅलो फ्राय करू शकता किंवा डीप फ्रायसुद्धा करू शकतात. मी 5-6 वड्या पूर्ण डीप फ्राय केल्या आहे आणि बाकीच्या शॅलो केलेल्या आहेत, फक्त भाजून घेतलेल्या आहेत. हे बघा, तळण्यासाठी याला तेल जास्त लागत नाही आणि तेलकट पण नाही दिसत. हे बघा, मस्त खरपूस झाल्या, अशा कुरकुरीत आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत.
तुम्ही माझ्या चॅनलला छान प्रतिसाद देतात, त्यामुळे छान वाटते. पूर्ण व्हिडिओ बघतात, त्याबद्दल खरंच सर्वांचे मनापासून धन्यवाद. हे बघा, उरलेल्या वड्या मी सगळ्या अशा भाजून घेते आहे. आपल्या वड्या तयार आहेत. तुम्ही या रताळ्याच्या पानांची भाजीसुद्धा करू शकतात. भाजीचा सुद्धा मी व्हिडिओ टाकलेला आहे. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलवर जा आणि तुम्हाला ते सर्व व्हिडिओ दिसतील. Thank you.